नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त हो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे असंख्य अनुभव सांगत असते. बऱ्याच वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेल्या अद्भुत लीला मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला एका झिरोला हिरो करणारा, आयुष्याचे भोग संपवून स्वामी कृपेने नशीब चमकवणारा अत्यंत रोमांचक अद्भुत असा स्वामी अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे बेलापूर येथील स्वामी भक्त ताई सौ श्रुती मोकाशी या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ श्रुती आणि आज मी सर्वांनाच माझं नशीब चमकवणारी स्वामींची माझ्या आयुष्यात असणारी अघटित लीला सांगणार आहे. खरं तर मी कधीच स्वामी सेवेत नव्हते. हां, पण माझ्या देवघरात स्वामींची एक मूर्ती जी माझ्या सासूबाईंनी अक्कलकोट ट्रिपवरून आणली होती. खरं तर देवघरात नित्य नियमाने दररोज दिवा लावणे, उदबत्ती लावणे, देवांना फुले वाहणे, कधीतरी देवांना स्नान घालणे, नमस्कार करणे असं सगळं मी करायचे. मात्र खूप श्रद्धा किंवा खूप असं देवदेव स्वामी स्वामी असं काही मी नव्हते. मला दोन मुले, मोठा मुलगा आणि त्याच्या पाठीवरची मुलगी. मुलीच्या जन्मानंतर ती फक्त चार वर्षांची असेल आणि आमच्या लक्षात आले तिला श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचंड आवड. महाराजांची जी देवघरात मूर्ती होती ती सर्वात शेवटी आम्ही ठेवली होती. मात्र माझी मुलगी जशी तिला समज आली ती मूर्ती उचलून ती सर्वात आधी ठेवायची. ती तिच्या बोबड्या शब्दाने श्री स्वामी समर्थ असं म्हणायची. स्वामींना ती स्वामी बाबा असेच आवाज द्यायची.
घरामध्ये अगदी काहीही बनवलं किंवा अगदी विकतही काही आणलं तर सगळ्यात अगोदर स्वामी बाबांना द्या म्हणून ती स्वामींच्या समोर ठेवायची आणि त्यानंतरच ती खायची. मग तिच्या या वागण्यावरून आम्हालाही लक्षात आलं की हिला श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचंड आवड आहे. आणि मग तिथूनच आमच्या घरामध्ये थोडी थोडी स्वामी सेवा व्हायला सुरुवात झाली. खरं तर घरात सर्व ठीक होतं. माझ्या पतीचं मोठं होलसेल किराणाचं दुकान होतं, ज्यातून सर्व छोट्या दुकानदारांना माल पोहोचवला जात असे. धंदा छान होता, इन्कम चांगली होती, त्यामुळे आमचं लाईफस्टाईल हे व्यवस्थित होतं. मात्र मधल्या काळात दुकान पूर्ण बसलं, डोक्यावर कर्ज वाढत गेलं. जशी नजर लागते सेम तसंच काहीसं घडलं. अचानक गिऱ्हाईक कमी झालं आणि धंदा पूर्ण बसला. तो इतका बसला की माझे पती पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले. त्यांना सतत टेन्शन येऊ लागले. काय करावे काहीच कळत नव्हते, अगदी काहीच सुचत नव्हते. ते रात्रभर झोपत नसायचे. कर्ज कसे फेडावे, दुकान चालवण्यासाठी आपण काय करावे याच विचारात ते असायचे. रात्री झोपेतून दचकून उठायचे, रात्री झोपेत बडबडायचे. त्यांच्या या गोष्टींमुळे आता माझीही झोप उडाली. मलासुद्धा काहीच समजत नव्हते. सतत डोक्यामध्ये टेन्शन असायचे. आता बँकेचे साहेब कर्ज वसूल करण्यासाठी आमच्या दारात येऊ लागले. बरंचसं सोनं मोडलं, मात्र तरीही आम्ही कर्जात डुबलो. अशातच एके दिवशी मी सहजच देवघरासमोर गेले. स्वामींच्या मूर्तीला नमस्कार करून मी स्वामींशी बोलू लागले. खरं तर पहिल्यांदाच मी त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांशी मनापासून बोलत होते. स्वामी, तुम्ही खरंच असाल तर तुम्ही आमचे नशीब बदलवाल. माझी लेक तुम्हाला बाबा म्हणते, तुम्हाला खूप मानते. तिच्यासाठी, तिच्या भक्तीसाठी तुम्ही काहीतरी चमत्कार कराल. मला तुमचा चमत्कार पाहायचा आहे महाराज, मला तुमच्याकडून मार्ग हवा आहे. मी स्वामींकडून मार्ग मागत होते आणि तितक्यातच स्वामींच्या मूर्तीवर असणारं एक सुंदर फूल जे चाफ्याचं होतं, हे चाफ्याचं फूल पटकन खाली पडलं. हा स्वामींचा काहीतरी संकेत असावा असे मला कळून चुकले. मी ते फूल उचलून एका कागदात ठेवले आणि तिथून ते फूल मी सतत माझ्या पतींच्या सोबत ठेवायला त्यांना सांगू लागले. त्याच दिवशी मी स्वामींकडून मार्ग मागितला आणि मला स्वामींनी मार्ग दाखवला. मोबाईलवरती सहजच स्क्रोल करत असताना अचानक माझ्यासमोर स्वामींचे अनुभव येऊ लागले.
स्वामी शक्ती या चॅनलवर मी स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले असंख्य अनुभव ऐकले आणि त्यात बरेचसे अनुभव हे प्रदीपदादांचे होते. नक्की प्रदीपदादा कोण काय मला काहीच माहिती नव्हते, पण त्यांच्या सेवांनी अनुभव येतो, फरक पडतो इतकं मात्र मला तेव्हा कळून चुकले. मग मी खूप प्रयत्नाने स्वामी शक्ती या चॅनलच्या सौ पल्लवीताई यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. त्यांच्याकडून मी प्रदीपदादांचा नंबर मिळवला आणि दोन दिवसानंतर माझं प्रदीपदादांसोबत बोलणं झालं. तेव्हा पहिल्यांदाच प्रदीपदादांनी मला खूप धीर दिला. त्यांनी मला स्वामी असताना घाबरू नका असं पहिलंच वाक्य म्हटलं आणि माझ्या मनातली भीती पळून गेली. त्यानंतर दादांनी मला सांगितले की दोन दिवसामध्ये अमावस्या आहे, तेव्हा दुकानावरून उतारा करा. सर्व साहित्य त्यांनी सांगितले आणि कसं करायचं हेही सांगितले. दादांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर दोन दिवसात अमावस्या होती आणि त्या दिवशी मी उतारा केला, जेणेकरून दुकानाला लागलेली नजर, बाधा सगळं काही त्या उतारामध्ये दूर होईल. त्यानंतर दादांनी मला संकटमोचन सेवा दिली. मी अगदी त्या दोन दिवसानंतर म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून मी ही संकटमोचन सेवा करायला सुरुवात केली. त्यासोबत मी गुरुचरित्रातील चौदावा, अठरावा आणि एकविसावा असे तीनही अध्याय दररोज पठण करायचे. महाराजांच्या अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. दररोज मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायचे आणि दुकानामध्ये ती तीर्थ शिंपडून राहिलेलं तीर्थ मी स्वतः पिऊन माझ्या पतीला द्यायचे. आणि तुम्हाला सांगते, ही सेवा मी सलग एक्कावन्न दिवस केली. एक्कावन्न दिवसाच्या आत म्हणजे तो एक्केचाळीसावा दिवस असेल आणि तुम्हाला सांगते, त्या एक्केचाळीसाव्या दिवशी पहिल्यांदाच आमच्या दुकानात पंच्याहत्तर हजाराचा नफा झाला. तिथून जी बरकत यायला सुरुवात झाली त्यानंतर आमचं लाईफ बदललं. आज होलसेल दुकानाची आम्ही अकरा दुकानं केली आहेत आणि आमच्याकडनं असंख्य भागामध्ये असंख्य छोट्या दुकानदारांना संपूर्ण किराणा माल पोहोचवला जात आहे. जिथे आम्ही पूर्ण शून्य झालो, जिथे आम्ही पूर्ण झिरो झालो, तिथे स्वामी कृपेने पुन्हा एकदा आम्ही हिरो झालो. स्वामींच्या त्या अद्भुत लीलेने, त्या सेवांनी, प्रदीपदादांनी दिलेल्या त्या मंत्रांनी आमचं संपूर्ण आयुष्य बदललं. तिथून जी बरकत आली तिथून फक्त आणि फक्त आम्हाला यश मिळत गेलं, प्रगती वाढली आणि आज माझ्या आयुष्यात, माझ्या पतीच्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही राहिली. खरंच स्वामी आहेत, स्वामी आहेत. फक्त मनापासून सेवा करा, स्वामींना आवाज द्या, स्वामी नक्कीच येतात. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. प्रदीपदादांच्या सेवांनी असंख्य भक्तांना अनुभव येतात, त्यातीलच हा एक अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.